हॅलो.
यानंतर मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावे. यानंतर आपल्या कार्यक्रमास लाभलेले अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व मान्यवर यांचे आपले भारतीय संस्कृतीप्रमाणे आपल्याला सर्वांचे स्वागत करायचे आहे. तर मी प्रथम आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार रमेशजी बोरनारे सर यांचा सत्कार आपल्या तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी ठक्के साहेब यांनी करावा अशी त्यांना मी विनंती करते. त्यानंतर आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे आदरणीय डॉक्टर तुकारामजी मोटे साहेब, विभागीय कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर यांचा सत्कार देखील ठक्के साहेबांनीच करावा असे मी त्यांना विनंती करते. त्यानंतर संजय पाटील निकम सर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, तेच म्हटले काय सगळ्यांचं. संजय पाटीलजी निकम, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक यांचा सत्कार श्याम पाटील साहेब, मंडळ कृषी अधिकारी शूर यांनी करावा.
यायला ना.
आता तुम्ही त्यानंतर साबेर भाईजी यांचा सत्कार मंडळ कृषी अधिकारी गारज बिनगे साहेब हे करतील.
श्री डॉक्टर राजीवजी डोंगरे यांचा सत्कार माधव गांगुर्डे सर, कृषी पर्यवेक्षक मालगाव हे करतील. ते नाव घे ना. त्यानंतर बाबासाहेब पाटील जगताप, माजी सभापती. ते काय बोलले? हा, बाबासाहेब पाटील जगताप यांचा सत्कार आदिनाथजी सपाटे सर, ग्रुप कृषी पर्यवेक्षक शिवर हे करतील. भागीनाथ दादा मगर, माजी सभापती पंचायत समिती यांचा सत्कार दत्ताजी पेदे सर, कृषी पर्यवेक्षक गारज हे करतील. अमोल बावचे, रयत शेतकरी संघटनाचे अध्यक्ष यांचा सत्कार किरणजी भुजबळ सर करतील. त्यानंतर रामहरी बापू जाधव, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर यांचा सत्कार भाऊसाहेबजी खेमनार सर हे करतील. आमेर अली, युवा सेना बाजार समिती यांचा सत्कार विशालजी दांगडे सर हे करतील. प्रकाशजी मतसागर यांचा सत्कार केशवजी कापडणीस सर हे करतील. प्रशांत नाना कंगले यांचा सत्कार विलासजी येवले सर हे करतील. डॉक्टर सोनी साहेब यांचा सत्कार दत्ताजी पुंड सर हे करतील. आमिर अली लिहिलं, सांगितलं सांगितलं. गोरख आहेर यांचा सत्कार आसिफजी अत्तार सर हे करतील. घेतलं ना, घेतलं सगळ्यांनी घेतले हो. त्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी छत्रपती संभाजीनगर प्रकाशजी देशमुख साहेब यांचा सत्कार वीरकर साहेबांनी करावा. तर तुम्ही म्हटले ते सगळ्यांच्या नंतर मग मी नाव पण नाही. डबल घ्या सर. तौर साहेबांचा केला, तौर साहेबांचा. हा, जर व्यासपीठावरील इतर मान्यवरांचा कुणाचा सत्कार राहिलेला असेल तर मी त्यांचा सत्कार शब्द सुमनानी करते. आताच आपला सत्कार समारंभ चांगल्या प्रतीने पार पडलेला आहे. त्यानंतर मी मीना पंडित मॅडम यांच्याकडे पुढील कार्यक्रमाची सूत्रे हस्तांतरित करते. धन्यवाद.
साहेबांचा सत्कार करायला, आमदार साहेबांना.
मित्र हो, योजलेले कुठलेही कार्य असो अथवा कार्यक्रम, ते सिद्धीस जाण्याचे सर्व श्रेय त्या कार्यास अथवा कार्यक्रमास लाभलेल्या सारथ्यास जात असते. म्हणून कार्यक्रमाचे सारथ्य म्हणजेच अध्यक्षस्थानी असलेले आपणा सर्वांना सुपरिचित असलेले व आपल्या सर्वांना स्नेहपूर्वक आपल्या सर्वांच्या स्नेहपूर्वक विनंतीस मान देऊन कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार श्री प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर यांना मी विनंती करेल की त्यांनी आढाव सर यांचा सपत्नीक सत्कार करावा. आत्ताच मंचाकडे माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर यांचं आगमन होत आहे. हो, निश्चितच सर. वैजापूर गंगापूर नगरीच्या सर्वांगीण विकासासाठी व आमच्या शेतकरी बांधवांचा विकासासाठी या त्यांच्या यशप्राप्तीसाठी यथायोग्य मार्गदर्शन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले लाडके व कार्यसम्राट आमदार श्री रमेश बोरनारे सर यांनी करून त्यांच्या अनुभव विश्वातील काही मार्गदर्शनपर मौलिक विचार आमच्या सहकाऱ्यांसमोर, आमच्या शेतकरी बांधवांसमोर मांडावे, जेणेकरून त्यांचे अनमोल व प्रेरक विचार वैजापूरच्या शेतकरी वर्गासाठी व प्रगतीसाठी व भरभराटीसाठी मार्गदर्शक ठरतील. त्याआधी भाऊसाहेब तात्या चिकटगावकर यांचा सत्कार देशमुख साहेबांनी करावा असं मी त्यांना विनंती करते. हो, भाऊसाहेब तात्या चिकटगावकर यांचा सत्कार होत आहे. मी आमच्या ऑफिस स्टाफच्या जयश्री लिंबोरे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी शोभा आढाव मॅडमचा सत्कार करण्यासाठी समोर यावं. केलंय ना? दिनकर बापू पवार का? पवार. दिनकर बापू पवार माजी उपाध्यक्ष यांचा साहेबांनी करावा. हो, म्हणू का आता? इतर मान्यवरांचा सत्कार आपण आता कार्यक्रमाच्या इथे उपस्थित असलेल्या इतर मान्यवरांना जर साहेबांचा सत्कार करायचा असेल तर तो आपण कार्यक्रमाच्या शेवटी करूयात का?
हॅलो. नाही, काही बावळट माणूस आहे.
मुन्नाला फोन लावा बरं. मुन्ना काय म्हणतो बरं? मुन्नाला फोन लावा ना, हे लाईव्ह चालू आहे ते.
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री प्रकाशजी देशमुख सर आढाव साहेबांचा सत्कार करत आहेत. आता आता ते नाही थांबणार, आता करतील, आता करतीलच ते सत्कार. हो ना. काय पटेल सर का? प्रकाश पाटील सर यांचा मी शब्दसुमनांनी सत्कार करते, स्वागत करते.
त्यांचे
प्रकाश मतसागर सर गोरख पाटील आहे साहेबांचा सत्कार करत आहेत. सतीश भाऊ शिंदे साहेबांचा सत्कार करता करत आहेत. ते डोके त्यांचं नाव काय?
दुसरं कुणाचा असेल तो.
प्रकाश डोके ना?
बोला.
श्री प्रकाश डोके शेतकरी प्रतिनिधीच्या वतीने साहेबांचा सत्कार करत आहेत.
आहे ना, आहे ना, शूटिंग चालू आहे. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. हा, या ना इकडं.
हा आता
हे कार्यक्रम नाही का, कृषी तालुका कृषी अधिकारी.
माननीय आढाव साहेब यांच्या सुविद्य पत्नी शोभा आढाव यांचा सत्कार आमच्या ऑफिसच्या जयश्री लिंबोरे मॅडम ह्या करत आहेत.
बरं, या आवरलं का तुम्हाला फोन आल्यावर तुम्हाला
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने दादासाहेब तांबे हे साहेबांचा सत्कार करत आहेत.
साडेचारशे पोलीस काम आलं होतं. पालेच पोरग ओळखत आहे.
हा.
हरीश पाले वर काढ वर काढ.
हा.
साहेबांनी जिथे अगोदर तालुका कृषी अधिकारी म्हणून पद भूषविलेले आहे, ते कोपरगाव येथील अधिकारी कर्मचारी तसेच साहेबांचे प्रेमाचे मित्रमंडळी हे पण देखील त्यांचं स्वागत करण्यासाठी येत आहेत. हो.
चला.
बाबुलतेलचे सरपंच श्री अनिल गुलदर हे साहेबांच्या स्वागतासाठी येत आहेत. नाव सांगा. सुरेश काटे. श्री सुरेश काटे हे देखील साहेबांच्या सत्कारासाठी येत आहेत.
आता कवर चालायचं यांचं? हा.
आता कोण राहील? झालं ना? कृ- कृपया आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करावी, कारण आमदार साहेबांना पण घाई आहे, त्यांना दुसऱ्या कार्यक्रमासाठी जायचं आहे आणि आपल्या सगळ्यांचे ते लाडके आमदार आहेत आणि त्यांचे विचार देखील ऐकणं आपल्याला गरजेचं आहे. त्यांचं साहेब साहेबांविषयीचं जे मनोगत आहे ते आपल्याला ऐकायचं आहे.
काही नाही, एक दिवस रात्री बदलले की माणूस.
भागीनाथ दादा मगर. हा बर, एक मिनिट, आता सत्कार थोडा वेळ आपण स्टॉप करूयात का प्लीज? दोन मिनिट. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देईल. असे सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे आपले आजचे अध्यक्ष, जे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करतात, असे आपल्या सर्वांचेच लाडके आमदार प्राध्यापक श्री रमेशजी बोरनारे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
काय झालं म्हण?
आपल्या सर्वांच्या अत्यंत जवळचे वैजापूर या ठिकाणी दोन हजार एकवीस ला कृषी अधिकारी आणि त्यानंतर याच ठिकाणी प्रमोशन मिळून उपविभागीय कृषी अधिकारी म्हणून ज्यांनी काम केलं ते सन्माननीय अशोकराव यादवराव आढाव पाटील यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे असे या तालुक्याचे सन्माननीय माजी आमदार, आमचे मार्गदर्शक भाऊसाहेब तात्या चिगडगावकर, सन्माननीय साबेरभाई या ठिकाणी मुद्दामून Maharastra शासनाच्या कृषी विभागाच्या एक उच्च पदावरती जॉईंट डायरेक्टर म्हणून जे कार्यरत आहे असे मोठे साहेब, देशमुख साहेब, रामहरी बापू जाधव, बाबासाहेब पाटील जगताप, भागीनाथ दादा मगर, संजय पाटील निकम, दिनकरजी पवार, डॉक्टर राजीवजी डोंगरे, अमोलजी बावचे, प्रशांत शिंदे, गोरख पाटील आहेर, प्रकाश पाटील मतसागर या ठिकाणी प्रामुख्याने ग्रामीण भागामधून आढाव साहेबांवरती प्रेम म्हणून खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी हजर आहे. त्यामध्ये आव्हाळे नाना असतील, चंद्रशेखरजी खानगौरे असतील, नितीनजी चिवडीवाल असतील, पत्रकार आमचे जाधवजी असतील, शांतारामजी मगर असतील, आमचे सन्माननीय तात्या असतील, या ठिकाणी लाडगावून आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, आवरगावून आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यासाठी आमचे डॉक्टर सोनीजे, सन्माननीय आमचे गायकवाडजी, या ठिकाणी निमूसेठ आहे, आपल्या बाबुळतेलचे सरपंच अनिल भाऊ कुळधर, सुरेश भाऊ काटे, प्राध्यापक मनोगत व्यक्त करून आपला कार्यक्रम पुढे चालू अनुगत व्यक्त करून आपला कार्यक्रम पुढे चालू राहणार आहे.
मी फक्त पाच मिनिटांमध्ये आढाव साहेबांच्या बाबतीमध्ये आणि विशेष म्हणजे देशमुख साहेब सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने हजर आहे. देशमुख साहेब सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने हजर आहे. हे दोघांच्या सांगेल का एक संपूर्ण महाराष्ट्राचा विचार जर आपण जर केला तर पंधरा जिल्ह्यामध्ये नानाजी कृषी संजीवनी योजना पोखरा टप्पा क्रमांक एक ही अत्यंत प्रभावीपणाने वैजापूरच्या विभागामध्ये त्या ठिकाणी राबवली गेली. आणि मला वाटतं पंधरा जिल्ह्यामध्ये वैजापूरचा या विभागाचा पहिला क्रमांक त्या ठिकाणी आला. आणि म्हणून मी या ठिकाणी मुद्दाम तालुका कृषी अधिकारी म्हणून ठक्के साहेब आता काम करताय. आढाव साहेबाच्या जागेवरती कोण चार्ज घेईल मला माहित नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं टप्पा क्रमांक एक या काळामध्ये त्या ठिकाणी विशेष देशमुख साहेब आपल्या प्रयत्नाने त्या ठिकाणी आमचे पासष्ट गावं या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आले आणि एक मोठं शेतकऱ्यांचा विकासाचा केंद्रबिंदू म्हणून आम्ही त्या योजनेकडे त्या ठिकाणी पाहिलं. आता टप्पा क्रमांक दोन या ठिकाणी सुरू होत आहे. तीस गावाची आपली निवड झालेली आहे आणि म्हणून मी मुद्दाम आजच्या यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगणार आहे का जसं पंधरा जिल्ह्यामध्ये वैजापूरचा विभाग यांच्या काळामध्ये नावलौकिक झाला, तसा असा टप्पा क्रमांक दोन मध्ये एकवीस जिल्ह्याचा समावेश त्या ठिकाणी होतोय आणि एकवीस जिल्ह्यामध्ये वैजापूर परत एकदा प्रथम क्रमांक यावं या आढाव साहेबांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मुद्दाम अधिकाऱ्याला सांगणार आहे. मी आलो या ठिकाणी सूत्रसंचालन जेजूरकर मॅडम असतील, पंडित मॅडम असतील, त्या दोघीने सूत्रसंचालन करत असताना आढाव साहेबांच्या संपूर्ण जीवनावरती त्या ठिकाणी पूर्ण एक कहाणी म्हणल मी, स्टोरी सांगितली का एकोणीसशे नव्वद ला बीएससी ॲग्री आणि एमपीएससी पास देऊन ज्यांनी कृषी जॉईन केलं आणि मग नगर असो, कोपरगाव असो, इतर तालुके असो, वैजापूर असो, छत्रपती संभाजीनगर असो, या ठिकाणी वेगवेगळ्या पदावरती काम करत असताना त्या ठिकाणी नाव लौकिक कसा मिळेल ते त्या ठिकाणी प्रयत्न केले. मी निश्चित त्यांच्या या संपूर्ण पस्तीस छत्तीस वर्षाची नोकरी त्यांनी केली, या काळाचा संपूर्ण लोखा लेखा जोखा आपल्या समोर तर मांडला.
परंतु निश्चित मी आजही सांगेल, मी बाजूला बसल्यानंतर मी आढाव साहेबाला बोललो, तात्या मी म्हणलं तुमचं वय खरोखर एवढं झालं का हो? ते म्हणले आता टीसी मध्ये नमूद होतं म्हणून मला रिटायरमेंट घ्यावं लागली, परंतु आजही आढाव साहेब मला नाही वाटत तुम्ही म्हातारे झाले म्हणून, आणि म्हणून तुम्हाला मी भगवी शाल दिली. आपण इथून पुढच्या काळामध्ये कुटुंबाची सेवा करता त्या ठिकाणी मदत करण्याची गरज, त्या ठिकाणी मदत करण्याची गरज आहे. मोठे साहेब असू द्या, देशमुख साहेब असू द्या, का या ठिकाणी माझं स्वप्नातलं कृषी हे एक स्वप्न त्या ठिकाणी बाकी राहिलं. या पाच वर्षामध्ये ते पूर्ण या ठिकाणी करायचं आहे. ज्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला या कार्यक्रमाच्या ठिकाणी योगायोग असा का माणिकरावजी कोकाटे साहेब कृषी मंत्री झाले आणि एक जवळचा माणूस, घरचा माणूस कृषी मंत्री झाला. आणि म्हणून त्यांच्या पहिल्या भेटीमध्ये जेव्हा मी गेलो त्यांना सांगितलं, म्हणलं साहेब एक जवळचा आमदार या नात्याने आम्हाला ज्या जागेवरती आम्ही या ठिकाणी आज कार्यक्रम करतो या जागेवरती आमच्या मराठवाड्याचं कृषी मार्गदर्शन कार्य करण्यासाठी यासाठी एक मोठी बिल्डिंग उभा करण्याचं काम आपण करा. जवळजवळ वीस कोटी रुपयाचा प्लॅन दिला. मी देशमुख साहेब असताना या कार्यालयामध्ये बसलो, पदक खूप मोठे, परंतु बसण्याची जागा मात्र खूप कमकुवत आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक डिझाईन आपण अशी तयार केली का वीस कोटी रुपयाची एक बिल्डिंग अद्ययावत तयार करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतोय. आणि निश्चित या कामासाठी तुम्ही जरी आज सेवापूर्तीमध्ये असले तरी सुद्धा या कार्यक्रमासाठी वैजापूर आपलंय, आपण वैजापूरला चार पाच वर्षे नोकरी केली आणि म्हणून एखादा चक्कर या ठिकाणी मारावं आणि निश्चित पुढील काळामध्ये शेतकऱ्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन त्या बिल्डिंगच्या माध्यमातून होईल असं या ठिकाणी प्रामुख्याने शब्द वापरतोय. मी आपल्या सर्वांची माफी मागल. आणखीन तीन चार कार्यक्रम मी तात्याला बोललो, म्हणलं तात्या तुम्ही ज्येष्ठ मार्गदर्शक की तुम्ही समारोप शेवट तुम्ही करा, <laughs> मला थोडं लवकर जाऊ द्या. आणि म्हणून आपण जागेवरतीच बसावं. नाश्ता पाणी आहे ना, जेवण ठेवलेलं आहे, वा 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 कृषी सहाय्यक. मी सर्वांना विनंती करील का आपण कार्यक्रम पुढे चालू ठेवावं. आमचे सतीश पाटील शिंदे, अतुल हो सर्व या ठिकाणी हजर आहे. हा वेलगुडे पाटील आहे, सुनील काका आहे, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. पुढील काळासाठी परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharastra, जय हरी.
धन्यवाद सर. आमदार साहेबांनी अतिशय समर्पक अशा शब्दांमध्ये देशमुख साहेबांच्या कार्याचा, मोठे साहेबांच्या कार्याचा, तसेच आपल्या आजच्या सत्कार मूर्ती आढाव साहेबांच्या कार्याचं असं समर्पक असं वर्णन साहेबांनी केलंय. आणि साहेबांना सर जात आहेत पण त्यांना शब्द म्हणजे सांगते की तुमचं जे स्वप्न आहे कृषी भवनचं ते लवकरच पूर्ण होईल आणि त्याचा आनंद आपल्या कृषी विभागातील सर्वांना असेल. छावा संघटना छावा संघटनेच्या वतीने आढाव साहेबांचा सपत्नीक सत्कार करण्यात येत आहे. हा, आता कृपया सगळ्यांना विनंती करते की कृपया सत्कारासाठी कुणी स्टेजवर येऊ नका. सत्कार संपल्या कार्यक्रम संपल्यानंतर आपण साहेबांचा सत्कार घेऊ. हे बोलणार आहेत का? नंतर घेऊ ना, नंतर घेतले असते, नंतर घेऊ. माझे शेतकरी भ्रष्टाचार निर्मूलनचे अध्यक्ष रियाज पठाण हे साहेबांचा सत्कार करत आहेत. कृपया क्षमस्व, सगळ्या विनंती करते. आता मला यांनी चिठ्ठी आणून दिली परंतु कार्यक्रमाला उशीर होतोय, तर आपण राहिलेले सत्कार थोड्या वेळात करू कार्यक्रम संपल्यानंतर.
हो,
मित्रांनो, निरोप हा आपल्या सर्वांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. आपण विद्यार्थी म्हणून वर्गात, शाळेत असताना, पुढे कॉलेजमध्ये गेल्यावर, कंपनीत अथवा शासकीय कार्यालयात कामकाज करताना आपल्या जीवलग मित्रमैत्रिणी, नातेवाईक, सहकारी यांच्यापासून काही ना काही कारणाने आपल्याला दूर व्हावं लागतं किंवा दूर जावं लागतं. हा क्षण आपण निरोप समारंभ म्हणून साजरा करत असतो. खरं तर प्रत्येकाच्या जीवनातला हा एक हळवा क्षण असतो, आजही तो आहे आणि प्रत्येक जे काही शासकीय कर्मचारी आहे अशा प्रत्येकाच्या आयुष्यात हा क्षण येणारच असतो. आजच्या या निरोप निरोपाच्या क्षणी एका डोळ्यात आसू आणि दुसऱ्या डोळ्यात हसू घेऊन मी कृषी सहाय्यक मीना पंडित आजच्या निरोप समारंभाच्या पुढील कार्यक्रमात आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते व कार्यक्रमास सुरुवात करते. आजचा हा निरोप समारंभ ज्यांच्यासाठी आपण आयोजित केलेला आहे असे आपले आदरणीय आढाव सर म्हणजे एक संघर्षशील व्यक्तिमत्व, निर्भीड वैचारिक शैली, उत्तम संघटन शैली, प्रशासनाची जाण असणारा कुशल व आदर्श अधिकारी. मंडळ कृषी अधिकारी ते आजचे उपविभागीय कृषी अधिकारी पदापर्यंत सर्वच भूमिका आयुष्याच्या रंगमंचावर साकारणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख आहे असे आपले आढाव सर. गेल्या अनेक वर्षात कृषी विभागाच्या जडणघडणीत ज्यांनी कोकणापासून सुरुवात केली ते थेट आपल्या संभाजीनगरमध्ये त्यांचा आज आपण निरोप त्यांना आज देतोय. ते जिल्हा परिषद मध्ये देखील त्यांनी एडीओ म्हणून सेवा दिली व आपल्यालाच ते टीओ आणि एसडीओ म्हणून लाभले. असे ठिकठिकाणी काम करून त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटविला आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असताना मलाही साहेबांविषयीचे ऋणनिर्देश व्यक्त करणे आवश्यक आहे. सरांविषयी एवढंच म्हणेन, सरांचा स्वभाव रसाळ फणसासारखा, वरून काटेरी पण आतून गोड. समृद्धीने भरलेल्या जगण्याला तुमच्या पुन्हा मिळू दे निरोगी आयुष्याची जोड. बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणारे देखील भरपूर आहेत, परंतु वेळेच्या आणि काळाच्या बंधनामध्ये प्रत्येक जण हा जखडलेला असतो. यातून मी तरी कशी सुटणार? म्हणूनच वेळेचे आणि काळाचे भान ठेवून माझ्या शुभेच्छांना स्वल्पविराम देऊन मी पुढील मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्या तालुक्यातील मंडळ कृषी अधिकारी तालुका ऑफिस श्री रवी उराडे यांना निमंत्रित करते.
धन्यवाद मॅडम. कृषी विभागाची नॉलेज बँक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि अतिशय शांत, संयमी, निर्गर्वी असं व्यक्तिमत्व श्री अशोक आढाव साहेब यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी आपण आज येथे सगळे जमलेलो आहोत. तर आजच्याच ह्या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष होते माननीय बोरनारे सर आणि उपस्थित आमचे जे डी ए मोठे साहेब एस ओ देशमुख सर, तसेच संजय पाटील निकम, राजूजी डोंगरे, प्रकाश मतसागर आणि इतर.